श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी एकापेक्षा एक वरचढ आणि सुंदर उखाणे घेऊन आलेले आहे, ते पण शिवजयंती स्पेशल पौराणिक उखाणे, एकदम पारंपरिक उखाणे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शिवरायांचा उल्लेख असलेला म्हणजे शिवरायांच्या नावाचा उल्लेख असलेले सुंदर सोपे असे उखाणे आज मी शिवजयंतीनिमित्त तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर असे सुंदर उखाणे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतर मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने. शिवाजी महाराजांनी राज्य केलं शक्तीपेक्षा युक्तीनं. टिंबटिंबरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीनं. तानाजी मालुसरेसारखे शिवरायांना मिळाले होते मित्र. तानाजी मालुसरेसारखे शिवरायांना मिळाले होते मित्र. टिंबटिंबरावांचे माझ्या गळ्यात मंगळसूत्र. शिवाजी महाराजांच्या शौर्याला या जगात नाही तोड. शिवाजी महाराजांच्या शौर्याला या जगात नाही तोड. टिंबटिंबरावांचा स्वभाव आहे मात्र गोड. हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीसाठी शिवरायांना दिली मावळ्यांनी साथ. हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीसाठी शिवरायांना दिली मावळ्यांनी साथ. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मिळाली टिंबटिंबरावांची सात जन्माची साथ. आग्र्याहून निसटून शिवरायांनी सोडवला औरंगजेबाचा पिच्छा. आग्र्याहून निसटून शिवरायांनी सोडवला औरंगजेबाचा पिच्छा. टिंबटिंबरावांच्या जीवावर अखंड सौभाग्य मिळावे. टिंबटिंबरावांच्या जीवावर अखंड सौभाग्य मिळावे हीच ईश्वरचरणी इच्छा.